लय बडायक्या मारून 5 लाख रुपये हुंडा घेतला आणि घराच्या तर सगळ्या पापड्या निघत्या यांच्या. काय तोंड दावते मला काय माहिती. काय बाई, कालपासून नुसतं सगळ्यांच्या पाया पडायला लावून लावून माझ्या कंबरड्याचा पार चुराडा करून टाकला.
प्रमिला, आत्याच्या पाया पड.
हा सासूबाई, आले. काय बाई, पप्पांनी काय घर पाहून दिलंय काय माहिती. सगळे तोंडाने इथं एकपेक्षा एक आगाऊ दिसतंय आणि ही ननंदबाई ही तर जास्तच आगाऊ दिसतीये. काही दिवस जाऊ दे ग, बघ तुला कशी मी एका बुक्कीतच खाली पाडल, बघ तू. जाऊ दे, बघू नंतरचं नंतर काय होतंय नाही होतंय. सध्या तर लय गरम व्हायला लागलं ना, हा नेकलेस पण लय टुचतोय. सासूबाईंनी सांगितलंय खरं 24 कॅरेटचा आहे म्हणून, पण काय माहिती नुसतं सोन्याचं पाणी चढवलंय का काय. सकाळपासून पाच फोन केले, सगळे बिझी लागतंय. ह्या माणसाचं लफडं तर नाही ना कुठं? नाही नाही, अरेंज मॅरेज करून चुकी तर नाही ना केली? चांगलं आहे बिचारा, पण खरंच लफडं असलं तर काय करू मी?
हे घे प्रमिला, शिरा बनव, मी जरा बाहेरून येते.
तरी मम्मी सांगत होती स्वयंपाक शिक शिक शिक, मी नाही शिकली. आता काय करू, मला शिराही बनवता येत नाही. मम्मीला फोन करू का? नाही, ते अजून शिव्या घालेल. यूट्यूबवर बघते.